नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. वक्फ बोर्डाच्या बिलावरून चांगलाच गदारोळ सुटलाय. लोकसभेमध्ये ते मांडलं गेलं, पण rashtrawadi काँग्रेसच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी सभात्याग केला. या बिलावर बोलण्यास त्यांनी नकार दिला. मग झालं काय, मुंबईतले एक मुस्लिमांचे म्होरके म्हणा किंवा त्यांचा एक गट म्हणा, थेट मातोश्रीवर जाऊन धडकला आणि त्यांनी जाब विचारला, आम्ही तुम्हाला मतं दिलीत, तुम्ही आमच्या बाजूनं का बोलत नाही? तर ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. शीर्षक आहे हिरव्यांचा दरारा मातोश्री पुढं आरारा. हिरव्यांचा दरारा मातोश्री पुढं आरारा. लोकसभेत वक्फ बिलावर उबाठा गट गपचूप. लोकसभेत वक्फ बिलावर उबाठा गट गपचूप. विरोधकांनी केला दंगा, हे कोपऱ्यात चिडीचूप. मुस्लिम खवळले, मातोश्रीवर जमून येड पळवले. मुस्लिम खवळले, मातोश्रीवर जमून येड पळवले. मतं दिलीत, आता हिशोब द्या, बांगेचे सूर आळवले. पक्ष गेला चिन्ह गेलं, अंगातलं अवसान गळालं होतं. पक्ष गेला चिन्ह गेलं, अंगातलं अवसान गळालं होतं. हिरव्या सिग्नलमुळं थोडंफार यश मिळालं होतं. मागच्या निवडणुकीत मुस्लिमांची झाडून सगळी मतं उबाठाला मिळालीत, हे लक्षात घ्या. स्पष्ट बोला काय ते, संशयाचे गडद ढग जमलेत. स्पष्ट बोला काय ते, संशयाचे गडद ढग जमलेत. आम्ही विरोध करणार ना, भगवे सरदार नमलेत. वक्फ पुढं करून एन डी एनं अचूक डाव टाकला. ह्यांना कोंडीत पकडलंय. वक्फ पुढं करून एन डी एनं अचूक डाव टाकला. मुस्लिम विरोधी वादानं माखला, गुडघ्यावर वाकला. हीच वेळ आहे उधळलेल्या वारूला खेचलंच पाहिजे. हीच वेळ आहे उधळलेल्या वारूला खेचलंच पाहिजे. देशद्रोही विषारी नांग्यांना ऐरणीवर ठेचलंच पाहिजे. तर मंडळी, ही होती आपली आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एक छानशा वात्रटिकेसह. आपण जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.